धुळे साक्री तालुक्यातील जिरापूर चिकसे शिवारात बिबट्याचा धुमाकूळ शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तालुक्यातील चिकसे शिवारात काल रात्री प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या गटखळ नदी तीरावर असलेल्या राहत्या घराजवळील वाड्यातील सहा शेळ्यांवर एका बिबट्याने हल्ला चढवला या जागेवर तीन शेळ्या फस्त केल्या तर तीन शेळ्या वाड्यातून उचलून नेल्या त्या शेळ्यांचाही अद्याप तपास लागलेला नाही त्यामुळे चिकसे जिरापूर शिवारात रात्रीच्या शेतीला पाणी भरण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आज दिनांक वीस रोजी सा पहाटे साधारण तीन साडेतीन वाजेच्या दरम्यान जिरापूर शिवारातील प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या शेतातील सहा बकऱ्या या हिंस्र प्राण्याने म्हणजे बिबट या प्राण्याने ठार केले आहेत पैकी तीन बकऱ्या ज्या होत्या ह्या जागी आढळून आले आहेत आणि तीन फरार झालेल्या आहेत तर त्या बिबटाचा आम्ही मागोवा घेण्यासाठी आमच्या पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित झालो ड्रोनच्या सहाय्याने आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका होती त्या त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने आम्ही तपास केला आहे ड्रोन मध्ये तसं काही अजून आढळून आले नाहीये आणि पुढील खबरदारी म्हणून या, या ठिकाणी आता ट्रॅप कॅमेरा लावून परत रात्री मधला ट्रॅप कॅमेरामध्ये काय अहवाल येतो हे चेक करू परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी शेतामध्ये वास्तव्यात असलेले सगळे शेतमजुर यांना आम्ही आवाहन केले की लहान मुलांना दिवसा आणि रात्री आ, सुरक्षित ठिकाणी ठेवा बाहेर पडू देऊ नका जेणेकरून बिबटमुळे मानवहानी होणार नाही याची काळजी घ्या अशा पद्धतीने के आवाहन केले आम्ही काल सायंकाळी जवळपास इथून साधारण पाचशे मीटर अंतरावरती बिबट आणि त्याचा एक सब अडल्ट एक पिल्ल आहे तर त्याला आम्ही ट्रेस केला त्याचं फोटोही आम्ही मोबाईलमध्ये चित्रीकरण केले फोटोही घेतलेले आहेत आणि म्हणजे या एरियामध्ये बरेच बिबटची संख्या आहे पैकी हे जे दोन आहेत मादी बिबट आणि त्याचं एक पिल्लो हेच यांना नदीच्या किनारून पुढे सरकल्याचा आमचा अंदाज आहे संध्याकाळी ते माझ्या शेतातनं लाईव प्राणी संध्याकाळी सहा वाजता निघाले ते वनपाल यांनी देखील पाहिलेत आणि त्यानंतर रात्री सदर घटना घडलेली तर या घटनेमध्ये त्या गरीब शेतकऱ्याचं हे दुसऱ्यांदा नुकसान झालेलंय शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी हा एरिया जो आहे हा जिरापूर शिवार तिकडे चिकसे शिवार आणि पिंपळ शिवारचा हा शिव भांड आहे या ठिकाणी या सतत घटना घडत असतात या आमच्या शेत शेतीच्या भागामध्ये काही शेतमजूर असतात त्यांची मुलं देखील इथून पायी शाळेत जातात इथं खाक्याच्या अंतरावरच जिल्हा परिषद शाळा आहे इकडे एक सीएन इंटरनॅशनल स्कूल आहे या ठिकाणी बरेच सारे विद्यार्थी लहान लहान मुलं शिकतायत जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि या विद्यार्थ्यांना देखील भीतीचं वातावरण त्यांच्या याच्यात पण निर्माण नाही आणि त्यांनाही दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही प्रशासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे या ठिकाणी रात्रीची लाईट असते शेतकऱ्यांना पाणी भरायला देखील भीती निर्माण झालेली आहे शेतमजूर कामाला यायला देखील डगमगतात आणि शासनाने ताबडतोब यांचा बंदोबस्त करावा याचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे आणि यांनी त्वरित इथं पिंजरा लावून त्यांची त्यांच्या जंगलात त्यांचं जिथं अस्तित्व असतं त्या ठिकाणी मानवी वस्तित यांना पाठवू नका